बघा भावा बहिणींनो, डुकरानं आमचं सरण रचलं पा. बघून घ्या तुम्ही, कृपया व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि पहा, अर्ध्या आमच्या वावरातली कपाशी मोडून फस्त केली. पंचवीस तीस डुकराचा कळप आहे तर तिथपर्यंत पार पाऊण एकर आमची जागा नष्ट केली. दीड पाऊण दोन एकर आमचं वावर आहे. निकाल लावला आमच्या कपाशीचा. जगाचं कसं, मराचं का वाचाचं, औषध प्याचं का मराचं का, कसं करायचं? खराब कंडिशन आहे आता. एवढं खराब लागून राहिलं काय नाव निकाल लागला जीवनाचा. हे वा, पाहून घ्या, पाहून घ्या.
बाबा बाबा, नाही मोडलं खरं.
मग हे लपडं आहे ना. मग अर्धवावर मोडलं आमचं, अर्धवावर अर्धवावर मोडलं आमचं.
अर्ध मोडलं का?
मग
आणि हे तार बांधून होता ना?
तार होता पण काही फायदा नाही.
कोण कोण धसले?
मग लोक सांगताय तिकडं इकडं सोडले म्हणते डुकरं.
कोण कोण सोडले आले, मोडले आले कोण कोण?
कुंकून आले का आता पाया लागते आता. अशी खराब गोष्ट आहे भावांनो. पहा आता का जगाचं कसं आता, एक कोण एक जिकडं पाव तिकडं मोड करू नये आता. सांगा कसं करायचं आता, कसं जगाचं सांगा तुम्ही आता. हं, सांगा जगाचं कसं जीवन. हा, पहिलं आमच्या बकऱ्या मेल्या, बकऱ्या मेल्यानंतर आता हे रानडुकरानं कपाशी नुकसान केली. आता हात तोंडातला आलेला घास हिरावून नेला. जीवन जगाचं कसं आहे आता सांगा तुम्ही. मला तर काही कळून नाही राहिलं कसं जीवन जगाचं, तर तुम्हीच सांगा. कारण तर व्हिडिओ काढण्याची इच्छाच नाही, एवढी खराब कंडिशन आहे. बकऱ्या मेल्या तेव्हा व्हिडिओ नाही काढला मी, मनच नव्हतं व्हिडिओ काढायचं. तरी आता धीर धरून मी आता हे हे बघ हे काढता आता व्हिडिओ. तिकडे फोन लावले कृषी अधिकाऱ्याले, फोन लावले, आता का माहीत येते का का ते का माहीत नाही. आणि आले तरी का देणार आहे. पंचेचाळीस क्विंटल होत होता कापूस मले या दीड पाऊण दोन एकरामध्ये. अमृत टेक्निकलने शेती केली, दीडशे दोनशेपर्यंत बोंड लागले होते. या पंचेचाळीस हजाराच्या वर खर्च आला शेतीले. परवासुद्धा मी उधार वादार औषधी करून इकडून तिकडून आणलं, केली उधारी. आता उधारी द्यायची कशी लोकांची, आपल्या पोटाचा प्रश्न जाऊ दे, पण उधारी द्यायची कशी लोकांची हा एक प्रश्न आहे आता पुन्हा त्या समोर. खराब गोष्ट आहे. मी आता व्हिडिओ काढत नाही. आता मी वाट पाहता कोणते लोक येते, तहसीलदार येते काय येते माहीत नाही. वाट पाहून बसलो आता मी. आज आमच्या गावाकडे जत्रा आहे, पण जत्रेला जाऊ शकत नाही, आनंद घेऊ शकत नाही अशा दुःखद वातावरणामध्ये. वा जाहीर जाहीर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुमच्या कमेंट करून लिहा नक्कीच का वाटतं ते तुम्ही लिहा व्हिडिओमध्ये आणि दाखवा लोकांना, लई लोकांना दाखवा हा व्हिडिओ शेअर करून. व्हिडिओला हाईपसुद्धा करा. हाच तुमचा आम्हाला आता सपोर्ट राहील, नाही तर काही खरं नाही आमचं जीवन.